एक महिन्यांपासून 1.5 किलोपेक्षा जास्त सोन्याचा अपहार करून फरार असलेला सराईत सराफी व्यापाऱ्यास पुणे येथून क्राईम ब्रँच युनिट 1 ने केलं जेरबंद. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारवाडा पोलीस ठाणे येथे एका सराफाचे मालकाने 1557.290 ग्रॅम सोन्याचा अपहार करून फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी सतीश कांतीलाल बेदमुथा याचा क्राईम ब्रँच युनिट येथे तपास करत असताना सदरचा पाहिजे असलेला आरोपी पुणे येथील जयदीप सोसायटी सहकारनगर येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात त्या गुन्ह्याची चौकशी केली असता त्याने कबुली दिली आणि पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, संदीप भांड, विशाल काठे, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, पोलीस हवालदार सकराम पवार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.